नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता बारा वाजून गेले दुपारचे, तरी पण वातावरण बघा पूर्ण मळाबच आहे, त्यामुळे वाटतच नाही बारा वाजलेले. आणि इकडं बघा फणस तोडून कापून ठेवलेला आहे ह्या सकाळ सकाळीच. तर अर्ध्या फणसाची मम्मीने भाजी बनवला ना, अर्ध्या फणस वाणासाठी घेतला नाही, कारण की आज आहे vatpornima. तर सकाळपासून इतकी कामं केलीत. पहिले तर वटपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सकाळपासून खूप काही कामं झालीत माझी करून, आत्ता वेळ भेटला. आता बघूया मम्मीचं अजून तयारी वगैरे होत आहे अर्धी अर्धी. माणसं काय आ ये वताय वताय
आली ना खालच्या वर.
हां आ आ त्या आला किती दिवसांनी व्हिडिओ दिसताय.
न्यू ड्रेस.
हॅलो,
वय वय
अरे माझ वाटलं तुम्ही लगेच जाऊ लागला, झालं आलो.
खालची माणसं चालाली चालली वाडीतली सगळी. वय वय येतो येतो, चला आलो आलो.
उलबत्याची साडी मस्त आहे ना.
चालली काय आमासनीच उशीर झालाय. अरे बघा मस्त मम्मी काष्टी नेसली आहे, नथ घालते म्हणतात. थांब, सर्दी झाली तरी पण नथ घालताय ती मस्त.
आज घालायची असता.
हा मस्तपैकी मम्मी कधीच काष्टी नेसत नाही, सहावारीच नेसणार. माझी आजी पण आई पण नेसत नाही कधी, पण असा काय कार्यक्रम असला म्हणजे आत्ताच नेसले, याच वेळी नेसले. तर मम्मीच मस्त नेसवले छानपैकी. काय ती याच्यात काय करवंदा, फणस, फणसाचा गरा, काजूचा गरा आणि आंबा आणि काय केळ आहे.
चल
आणि मम्मी अननस अननस नाही घेतला.
अननस नाही घेतलं.
आणि हे सगळे पूजेचं सगळं सामान. तर पाच तरी कमीत कमी पाच तरी ते फळं लागतात वेगवेगळ्या प्रकारची. तर ती घेतलेली आहेत पाच फळं.
चल
काकू येत आहे. आणि हे काय तर घेते, हे कशा घेतात हे
वर लागा लागता.
काय माहिती, मम्मीच पण नाही माहिती.
अरे वानाशी उघडी नाही ना याची. आपण गौरीत ना वंश भरला
आता मी चाललोय, बाकीची वाडीतलीच माणसं सगळी गेली, पण मग ही पण गेली, बे बेबू चैतन्य पण गेली आहेत, काकू सगळी. मम्मी तर साडीवर पाय देशील खाली.
पायच देत होता. पुढे जातो. हम्म
चलो शान नाही ना घेतला
नाही
फणस मगाशी काढलंच ना.
खाली ढोपार आणि काढून मर.
तिकडे तिकडे माणसं बोलतात.
ओळख लागला म्हणा आमच्या माणसाने.
<laughs> हा ना,
कोणाचं कोण वाट बघितलं म्हणा धावतो तुमच्या हात लावला
यंदा खरंच पाऊस नाही, नाहीतर किती पाऊस असताना की काको गेल्यात ना वटपौर्णिमा.
मग भरपूर
गेल्या वर्षी पण असं झाला, घाई घाई झाली पाऊस येईल म्हणून. आता काय वाटतच नाही पाऊस येईल का नाही, भरलंच नाही जरा पण कुठंच काय. तर बघा हे रस्ता इकडं तिकडे गण गणपती विसर्जन करतात, मला दाखवता येत नाही हातात हे आहे. आणि इकडे ही दुसरी वाडी आहे पुढं, आणि याच्या या साईडला या बघा कोंड बघा किती तोडलेलं, तर नेवचत विकूच ती. किती बघा माणसं आहेत ती. यांची पूजा झाली पण. अरे हो पडलो खाली.
पडलो खाली.
अरे बाबा मला माहीतच नाही, पूर्ण मेलं वाटतं तो, पूर्ण उकळून पडला खाली. बघा काय वड माहीतच नाही मला.
ओ काकोय रामडी काकू.
हं. तो मेला वाटत ना. अरे मग मेलेलाच तुम्ही पूजता?
अरे नाही वर जिताय पण उपाय
हाय तिथं.
आणि मग त्याची पानं नाही येत ती.
ठीक आहे पुढं
हं? इथे ठेवू की पुढं?
तांब्यात का खणतात आपल्या?
अरे तू मोबाईल घे.
पाणी नको आहे ना तो बघ, ए पाणी नको आहे
यांची झाली,
झाला सगळ्यांचा झाला पुजून.
ना? दे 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 तांब्या दे.
आम्ही झाला तुम्ही पूजा
यांची पूजून झाली. हे वेदा चैता आणि बेब्या.
ए दे.
बेबी इकडे बघ.
काय गो या बायचा तोंड काय या?
काय ते लिपस्टिक लावला नाही ना?
ए माऊ तर तोंड बघ.
काय नको आता त्या ह्या कोणता नाही
काय
भारी
माऊ
दिसती.
लिपस्टिक लावलेली ती, लाल लाल झालाय बघा काय मेकअप माझं पण.
त्यांना काय लागलेला
यांचो काढा यांचं. ए पुरे अगो तुम्ही माझ्याकडे त्या बायच्याकडे रवा.
अगो आम्ही अशीच बसलेली आहो बाय.
काय वहिनी मग काय इथे ही पूजा
म्हणजे अशी बसलेली आहे कसं व्हिडिओ करशील आमचा?
हो.
करताय आता मम्मी.
होय
पहिल्यांदा सारवायचा. मम्मी शान नाही ना तुम्ही आणला?
या बांधलेला
शान आहेच नाही <laughs> तसं आपण आमच्याकडं.
अगो पुढं ठेवा.
ती काकूनी आहे सारवलं त्याच्यातच करताय.
काय होत फुलं देवासाठी.
बंगले रे
कोणाची याची ना मोठ्याची पण
बाय मला
चवलाय
की
अमरावतीचीच पोरकी शिवायचे.
सगळा.
हा कसला तरी इथं वेगळा झाड आहे आता मधी.
तांबिया ढवतच नाही. कशाने
आणि ह्या ह्यातला कसा लावूचा काय माहिती, गोल गोल करूचा. त्याची नाही करणार काय तुम्ही?
ना अशी फिरणं गोल
मग ह्या ह्या पडलेला आहे.
असं नका पडले बाकून जाणार.
वाकून जायचं तेवढंच पूर्ण साडी झोपता तर काय
हा आता मजा येणार आहे. आता वड अजून कुठं आजूबाजूच नाही ना मळमळ्याकडे.
ह्यो काय
माझा माझे सगळं नेसून
तो खालचं पण वडच आहे ना, मग तो का बुजत नाही मोठं?
म्हणजे
आम्ही नेसवून त्यातच देणार हो.
व तो पण रागेलो बघ.
मोठा
अडचण
हा आता
हे धर गण्या जरा.
सुवर्णाची बेटा हर
आता नारळ
आई उठव,
ना.
काय करू याचा?
घेऊन ठेव आता, ठेव देवर ताटा घेऊन फिरतो.
ताटा घेऊन फिरतो. आता ह्या गोल घेऊन फि- फिरायचा कसा?
आता थोडा याच्यात एडिट क हे करूच आहे, चेंज करूच आहे, कारण या खाली पडलाय ना, त्यामुळं त्यासनी गोल गोल फिरता येत नाही.
काकू आली पण तो पदर धर, इथं पदर धर,
त्यामुळं त्याचे ते करून एका एका मग आधी शेपट्या
पदर धर गो, पदर धर गो.
काकू पडले.
धरला नाही, पदर धरला नाही, तर गोल गोल हे फिरतं तर पाच फेऱ्या मारतात, मारूच लागतं.
ते गोल गोल फिरून
बेबू तुझा पण उपवास आहे की नाही?
बिबू पण तू नाही धरलं.
माझा नाही. चैतू मी तर उपाशीच, मम्मीनं काही जेवणच नाही केलं सकाळपासून. पदर सरळ कर तिचा.
आमचा आला दोन दाखवा आणि उपवास म्हणताय काय?
<laughs>
हा तू आमच्याकडे यायचा खास.
कोणाचं
ती पोरगी एकीमेकी विचारतो तुझा उपवास आहे का तुझा?
उपवास पकडायचा असतात खाल्लंय
मी दाबून
रात्रीचा भात आहे, भाजी आहे वाजावं.
फणसाची.
फणसाचे नाही, चवळे भाताचे वालाचे.
आता बनवलंच ना.
आता फणसाचे केलो, तांदूळ घातलं.
किती झाल्या? चुकून जास्त मारशाल.
दोन
दोन झाल्या ना? हा मोज तू बाय.
त्यांच्या तीन झाले, आमची चौथी.
ह्या फक्त आपल्याच वाडीतल्या बायकात ना, अजून कोण काको नाही आले परड्यातले काको ना? आणि मधल्यांची नाही आहे.
ती नाहीये तिकडे, ती इकडे नाहीये, मधल्यांची नाहीये कोण तुझी त्या मयुरीची गावाची पण तिकडेच जाय, ती आपल्या दारात तुझी.
आणि हां
पाच
आणि परद्याची माझ्या वाडा जातात तिकडे.
हां हां मग एवढ्याच आमच्या वाडीतल्या बायका आहेत.
पाय
आणि बाकीच्या आत्ता पिढीतल्या आहेत ना त्या सगळ्या मुंबईला आहेत.
होय होय, ती आली होती.
आणि ह्या अगं हां
मनीषा येतो.
फाय झाले फाय.
पाच झाल्या ना बाजू मेरले ना बराबर.
हा.
काय
मी मी येईन तेव्हा, मी येईन तेव्हा पाच होतो, आमची पाचवी होईल.
मग माझ्या
तुमच्या अजून येऊ फिरून.
<laughs> गोल गोल करून टाकला नाही.
मी पुढे होतो.
तुमचं लास्ट डबो आहे, हिचा इंजिन आहे.
हा माझं लास्ट आहे, मी जा काम इंजिन पुढं असणार म्हणजे.
आमचा इंजिन इंचा इंजिन पुढं आहे, हे तर पाटणा डबा आहेत लाल पिवळ्या निळ्या.
पोरांनी गुळबीर घेऊन खावा.
का तुम्ही आता जावची वाट बघतोय.
आधी पुजून बाजू देतो.
<laughs> हा.
पूर्वीसारखं आता डाय कोणाने
पहिल्यांदा आम्ही काय करायचो माहिती आहे, ही सगळीच गेली की इथे काय काय ठेवलेलं असतं वडाच्या पूजेसाठी, सगळा गोल करायचो पाच मिनिटात.
तू ग काठी लागते, काठी लागते.
हा हा पैसे पण सगळं विड्यात असतात ना, घेऊन पशार सगळा काय काय असतं.
पैसे पैसे घेऊन
आता आता सगळीकडं वडाच्या झाडांवर सगळं काय असंच ठेवलेलं असेल, जिथं जिथं वड पुजतं तिथं.
ती बारकी करून टाकली.
तर इथं पूजा वगैरे सगळं काय झालाय. आणि आता हे एकामेकाचं आता कुंकू काय काय लावणार.
टिकलीच्या वर पिंजर लावले चालेल.
हा धाग घेतो एकच ये.
पण तांदूळ बघ किती काटलं.
घामाला शिरलं.
ये सुरमा पुढं.
घामा.
आज पण टाकला.
आगे जाओ.
आगे जा.
आगे जा.
दे माझ्याकडे काय तर.
काय दे?
रुमाल दे माझ्याकडे.
ए ह्याच काय झाला पोट झालं.
ती बत्ती बघ किती
फॉट झालं.
वाज बघ काय करताय.
अरे वारा आला.
वान ठेवलंयस ना वानावर?
हं? काय
वाना पुढल्या वर्षी द्यायचे.
गप्पाने विभूती तोंड
अगं धरा बाबा.
अगो एकटे झालं सगळं गरबीर.
वहिनी जर तिकडे दोघी जणी
अगं था बाबा सर वड सर वर दुनिवलं हे धर.
गरबीर सगळा.
सर हे किती तोलाच आणलं गे बनवून.
ह्यो हाय ते तर सर ह्यो सर बाजू ठेव.
जा.
हे ते या साईडला ठेव मग. मी वरती काढून देतो तू. काकू देतो मी.
इकडं पण बघा.
त्या सगळं एकटे झालं चिकाटली पाना पण इकडे पड बाजू.
बेबा थांब, आपण नंतर जाऊया. आपला काम करून जाऊया, यांचा काम झाला की.
आधी असा घे, तांब्यात घंटा टाक, पाणी ओतून टाक त्यांना.
आता घेऊन का घेऊन येता बाई आमचं तर आम्ही होतो ना.
हम्म
यास काय होळप लागलं का तर नसं.
मुळे फोनच लागला आहे.
अगं धर धर धर
पाणी ओतून टाक तांब्यातला आणि घंटा तांब्यात घे आपल्या. बघितलं का?
पोरी.
हम्म
अरे तुझे नको आहे.
मीठ लावला होती जरा.
अगं सोना ये. अगे ती भेटली.
करा करा काय ते.
अगं गल्यात बांधताव की इथं.
बेबू दर.
अरे याने मस्त एक डिझाईन मारला नाही आहे की सुलभाताई लावला.
हो ते मरू दे.
आता कोण राहिला गो?
आलाय खै काय जाव चैतूबाई ये.
लावा झाला.
दर बेबू.
आगे लावलं काकू काय ते.
मधल्या वाटी पुढे त्यांच्या गाणं द्यावा आणि फुरसतीने यावा.
एक लावला, तीन लावची.
हे बघा किती चिपकलं तांदूळ.
पहिले द्या गो.
वाण घ्यावा बेबू.
वाहन आता आम्ही घेणार आहोत.
हा
काय कोण
आगे काकू नंतर घेतो, राहू दे नंतर नंतर ठेवायचा काय. हात पूर्ण बंद त्यांचं.
अगे याक एक गळ्यात
हात हात समळू कुठं झालाय मला.
कोण तुम्ही ह्या नाही दिला ना.
नंतर दे नंतर.
अगो माझ्याकडे सोपली माझ दिला नाही कोणी पाठी.
काय धर.
मी दिलो.
काय बाबा हे पकड आहे ते बांधतो.
काकू सोबत स्कॅम झालाय.
धर.
अगरबत्ती हे आताच ऐका मग असं हे धाग बांधतात.
असं एकटाय धर बघ.
धाग्यात मणी आहेत, काळे मणी.
नेमकीचा मी तरी किती पंधरा सोळा काहीतरी कळत
मी नेमकीच केलेलं.
मम्मी एक राहायचं आणि लक्ष्मी अगो.
हा तर हे असं बांधतात एकमेकाला.
तुटणार नाही दोरे.
एक एकच बांधतात ना गे फक्त, दोन दोन तीन तीन नाही.
होय होय एक एक
कसे काय मेल्या माना जाती तुटून दोऱ्यान.
<laughs> नाही म्हणतो तुम्ही एवढं सगळ्यांनी बायक करून आणलं तर
मी आपण आपण बांधतो सगळी.
सगळेजण ना ते असे धाग्यामध्ये मणी वळून आणतात तर काय, आणि फक्त एक एकच बांधतात.
भैया तुझे बांधला
माझा गेल्या वर्षी कोण
बाई
बापरे काय ह्या लाल लाल झालाय.
नाही सोडलं मग सोडलं.
गेल्या वर्षीचा अजूनहीचा काकोचा.
वाहलं तर राहिलं राहिलं तर काय तुटत
काय या गेल्या वर्षी तो तोडला ना
दोन वर्ष ठेवले.
नाही तोडलेलं तसंच आहे.
पैसे घे चैत्या, सगळा घे, सगळा घेता. अरे चैत्या सगळा घे.
थांब थांब, एक एक उचलूया.
साखर उचल.
शेंगदाणं ते बघा.
अय पैसा देखेंगे.
<laughs> पैसा दे तू. हे गर हे जांबीचं
हे पाच रुपये कोणी ठेवलं नाही. उचल तिथं.
एवढा आंबो आहे,
पानं पण घेऊया मग. ए ह्यो राहू दे, ह्यो राहू दे व्हिडिओ.
फणसाचं घर आहे. मी पिकलेलं घेतो. हा
घर पण उचला मेला ना.
आलो आलो. <laughs> चोर चोर चोर. हे बघा फणसाचं घर. एक पाना घे, ही खाऊची पाना, ही साखर, साखर खराब होत आहे घे. आणि जांबीचं घर घेवा घेवा मला.
मेला बेबू टाकून
तरी यंदा पण जास्त पोरा नाहीत म्हणून माई गेली बायका. हा आता दुसऱ्या वाडीतली घेतील.
बाबा.
ए घेवा मला
ए बनाना केला पाहिजे मला.
केला.
सोनूच्या आयुष्याने ठेवलेलं वाटतं या.
इलो इलो
माझी व्हिडिओ टाकून नको. लय मारेन सोना. हे दाखव मला काय काय चोरलेलं तुझं.
<laughs> नको, यांना तर सगळा घेतला नाही आधी.
वाटून खायचं सगळा पैसा आपण चॉकलेट आणूया.
मी शेंगदाणा घेतो आणि गर घेतलं जांभेचं आणि फणसाचा.
मी केळा घेतो.
हे फोटो काढा जरा, चांगले तयार झाले.
तू पण वर.
तर इकडं फोटोशूट चाललाय मस्तपैकी.
तिरकी रास तिरकी.
फोटोग्राफर.
थोडस आतमध्ये.
ए बा तू पण या साईडला जा, थांब मग.
छोटी कंपनी.
मी थांबा गो, पदर नाही घेतलो, थांबा जरा. अगो दाबू नको, थांब.
धाबू नको, थांब.
यायचा नाही यायचा किती.
मस्त फोटोशूट केला नाही बेब्यान.
कॅमेरामॅन.
चला
मला काय खुळ्यासारखं मी घेऊन आले.
तू लाजतं काय एवढ्या बेब्या पण?
नको रे.
अरे सर्व बघ,
काकू सावकाश जा तू.
चौका जावा
ए काकू ते कुत्रेचं जरा लाव ना टिळो. अरे मी बोललो होतो.
इथं. आणि पपवड्या पप्पड
पण तुम्ही फोटो काढ. अरे यार काय तुला कॅश नाही घेता येत. हा बघ आम्ही सगळ्यात
काय म्हणतं, काय चाललं तुझा?
ते चल संध्याकाळी मॅगी.
मॅगीची सोय केला नाही पोरांनी आहे माहिती काय?
खया
पैसा आणला नाही.
एकच पॉकेट एकच पॉकेट येतो याला.
ते यायला आता कोण नाही ना पैसे आणायला, म्हणून तुमच्या वाटणे आलं ते.
<laughs> पैसा चोर
देवा काय जरा मात पण
यांचा संपला येईपर्यंत.
काहीच नाही आता.
करवंदा आता मी पहिल्यांदा खातो ह्याचा वानातला.
गोड नाही.
गोडच मला गोड आहे.
का तू माझ्या पाठी आलायस?
हम्म बेबूचा खायचा राहिलाय. हम्म
त्यातून सगळं गुळच आणला नाही चायत टाकून.
साखर आणलाच नाही त्यांना. आणि आता मम्मी मी सगळी आता पू पूजा काय काय करतील आता मोठ्या घरात, आमच्या घरात नाही, मोठ्या घरात काय काकूनी दिले सगळे ही करून पूजा करून मोठ्या देवाची.
ते बघूया तिकडं काय ता करूस. काय इथं आहे गं ठेवलेला? मम्मी येत आहे आज, देवाचे ठेवून जात आहे.
मग
आतमध्ये येते. काळं काय जरा. सकाळच देव पूजलेलो आहे. आवाज घुमता असेल वाटतं माझा.
सगळं एकटे झालं या गुताव.
Five hours later.
आता मी खूप वेळानंतर भेटते. आता संध्याकाळचे सात वाजून गेलेत.
तू बोलतोय खाव काल हे
तर दुपारी जे आपण वटपौर्णिमेला जे थोडेसे जे पैसे भेटत त्याच्यात आपले पार्टी करणार आहोत.
पुरा.
पार्टी म्हणजे थोडंसं आता फरसाण वगैरे काय काय आणलेलं आहे. आणि आज आहे दहा तारीख आणि उद्या अकरा तारीख आहे. तर उद्या सतीशचा बड्डे आहे मस्त. तर Panda happy birthday Satish.
Thank you.
तुम्ही पण कमेंटमध्ये विश करा सतीशला. तर चला आता आपण बघूया काय काय आणलेलं, आता काय काय करूचं आहे ते.
सती भाव, हॅपी बर्थडे भावा.
Thank you.
असाच आमच्या सोबत राहा.
अरे राहणार, टेन्शन नाही लेने का, सतीश भाई है ना.
चला जे बे बेब्या कांदा कापूच आहे.
येस बॉस, येस ब्रो.
आम्ही हे बघा सगळेजण जमलेलो. चैतू इकडे कांदा काप कांदा कापूच आहे आणि टमाटर, याच्यात काय मीठ आहे आणि याच्यात तिखट आणि आपला थोडासा फरसाण आहे. तर आता सगळं काय करूचे भेल. दशरथला पहिल्यांदा बघितलं नाही असेल ना?
हा, फर्स्ट टाइम.
हां.
तो गेला कसरत.
घसरत जातो घसरत, म्हणून तो आमच्याकडे दिसत नाही.
लिखमा सांगायचा ते बोली काम काय उठा.
घरी
कसरत जातो कसरत.
पाऊस नाहीच आहे बघ, दोन दिवस झाले असतील काहीतरी ना, कंटिन्यू पाऊसच गेलाच आहे पूर्ण.
मी आल्यापासून पाऊसच नाही.
तीस जून पर्यंत पाऊस नाही.
हां मुंबईला असतात.
दशरथ दशरथ असतो मुंबईला.
आता किती दिवस झाला तू आलास तरी पण?
चार.
चार दिवस पाऊस नाही. तू पाऊस जरा पण घेऊन नाही आला, तिकडे ठेवून आलास वाटतं. भेल भेल
म्हणजे काय झालं?
एवढं पुरल काय हो?
का नाही पुरणार?
काय नाही, ओम चांगला माणूस.
हे टाकू आधी, नरम होईल का या? नरम व्हायचा. टाकला मी इथे, पटापट काप.
मी वेबूच्या
अरे बस,
मीठ टाकतो जरासा आणि जरासा मीठ झाला.
वरचा टव.
क्या देख रहा है रे?
मिसळ.
ए इकडे आण ना आता इथे ये.
गाली दे रहा है.
कौन है? क्या बोल रहा है?
वो गाली दे रहा है मेरे को.
क्या बोल रहा है?
वो कुछ भी बोल रहा है.
साईडला ठेवूया जरा.
ये आतमध्ये या.
हो नाही, मग आतमध्ये येऊया.
भूत आहे.
सोनं एवढं पावडर सगळं पोरात साफ करतोय.
ए कुठं बसताय तुम्ही?
बाहेर.
काय भात आहे, बाहेरच जायचं.
बाहेर आहे ना. ग्रेव्ही टाकून झाली ना आता ना.
ग्रेव्ही
लिंबू नाही ना रे, काय करणार? हा लिंबू पाहिजे.
ठीक आहे, तांबे सकलात जावा.
आता पटापट हे साईडला काढून ठेवलाय मी, कारण की कारण हे जास्त होणार आहे वाटतं पोरासनी, असं वाटतं मला.
जास्त झाला तर सकाळी खा.
नाश्त्याला.
नाही पण ते नरम होईल नंतर,
मला पाणीच नाही.
हो, नरम होईल.
म्हणून नाही हे केलं जास्त.
मग रात्री बारा वाजता उठून खा तर काय नाही.
यांना काय घेतल्यान का?
नाही.
चार पोर मेले बाबा गाडी नाही.
एक दोन तीन चार पाच सहा.
उसको भूत बोल रहा है मैं.
बस एका ताटलीत ठेवा.
किती झाली? चार,
पाच सहा.
पाच आणि सहा ना.
हा पाच आणि सहा.
बाकी होते ताटलीची. हे सोना मला उगाची भांडी करता.
घाशील ना संख्या.
हा. संख्या का संख्यामुळे तशीच राहू दे.
हम्म. अशा प्रकारे मस्त पार्टी.
या सर्वांनी खायला.
या तुम्ही पण खायला.
मी सॅम्पल दाखवू?
<laughs> डेमो डेमो मस्त.
दूध पाटीची.
खार आहे कसा झाला बघा, तिखट झालाय की खार झालाय?
ग्रेव्ही नाही.
मस्त आहे.
ग्रेव्ही नाही अरे, सुका सुका आहे.
हा.
मी आधी खातो, मी खाल्लंच नाही.
नो खाऊच, नंतर खा.
सतीश, एक गजाली होऊन जाऊ दे ना.
गजाली गजाली नाही, शायरी.
हम्म.
शायरी कसली?
पांडा का त्या दिवशीची वर उर, उर, अर्धी <laughs> काय डायलॉग मारला आहे.
ती डबल नाही घ्यायची असता.
मग दुसरी नवीन नवीन काहीतरी. आधी खातो आधी खातो म्हणत तर
नाही, पाव
नाही हे पोट टाकूया.
पांडा.
पाऊस पडतो त्याला शायरी पण रुचली ती बरोबर.
हा पाऊस नाही ना, तोच प्रॉब्लेम आहे. पाऊस असलो की शायरी अशी येता <laughs> वरती.
पाऊस पाहिजे.
आता सगळा सुका सुका आहे सगळा.